नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 16 जुलै 2024. शेतमाल ज्वारी आवक 1 क्विंटल, कमीत कमी 2301 रुपये क्विंटल, जात होती पांढरी. शेतमाल हरभरा आवक 19 क्विंटल, कमीत कमी दर 5851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6225 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6600 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 2 क्विंटल, कमीत कमी 11,500 रुपये क्विंटल, या ठिकाणी जास्तीत जास्त दर 11,500 रुपये क्विंटल, जात होती लाल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 8 क्विंटल, कमीत कमी 11,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 11,450 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 11,500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 9 क्विंटल, कमीत कमी 4580 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4580 रुपये क्विंटल, जात नंबर 1. soybean आवक 148 क्विंटल, कमीत कमी दर 4420 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4449 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4477 रुपये क्विंटल. मोहरी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5501, सर्वसाधारण 5650, जास्तीत जास्त दर 5800 रुपये क्विंटल. गहू आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2150, सर्वसाधारण 2150 रुपये क्विंटल, जात होती लोकल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.